shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील घासगल्ली येथे किरकोळ कारणातून महिलेला मारहाण करण्यात आली. ही घटना रविवारी दुपारी अकरा वाजेच्या सुमारास घडली. रुबीना अल्ताफ शहा असे मारहाण झालेल्या महिलेचं नाव असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात मोना यांच्या विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर गणराज नगर येथे मागासवर्गीय युवकावर जुन्या वादातून जीवघेणा हल्ला करणाऱ्या आरोपींना अटक करून त्यामागील मुख्य सूत्रधाराचा शोध घेत गुंड प्रवृत्तीच्या टोळीवर कठोर कारवाई करण्याची मागणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष नाथाभाऊ अल्लाट यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने M I D C police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांची भेट घेऊन निवेदन दिलंय. पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत बोलेगाव मधील भवानी चौक येथे जुगार अड्ड्यावर छापा घालून तीन जणांना रंगेहात पकडलाय. त्यांच्याकडून आठ हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजू देवीदास लोखंडे, उत्तम बाबासाहेब पंडित, सनी कदम असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलीस अंमलदार अमोल कांबळे यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. केडगाव उपनगरातील नागरिकांच्या पाण्याच्या प्रश्नाने आता उग्र रूप घेतलाय. सुमारे एक लाख लोकसंख्या असलेल्या या भागात गेल्या अनेक महिन्यांपासून पाणी पुरवठा विस्कळीत आहे. आठवड्यातून केवळ एकदाच पाणी येत असून त्यामुळे नागरिकांचे हाल सुरू आहेत. विशेषतः महिलांमध्ये या विरोधात संताप व्यक्त केला जातोय. या पार्श्वभूमीवर महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती मनोज कोतकर यांनी जल अभियंता परिमल निकम यांची भेट घेत लेखी निवेदन सादर केलंय. त्यांनी मागणी केली आहे की पाणी पुरवठा दोन दिवसातून एकदा आणि पूर्ण दाबाने सुरळीत करण्यात यावा. कोतकर यांनी सांगितलंय की नागरिकांना टँकरचा खर्च परवडत नाही, घराघरात पाणी नाही आणि त्यामुळे नागरिक तणावाखाली जीवन जगत आहेत. आता नागरिकांना दिलासा देण्यासाठी महापालिकेने ठोस उपाययोजना कराव्यात अशी स्पष्ट मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये गेल्या पंधरा दिवसापासून महानगरपालिकेच्या घंटागाड्या न फिरल्याने रस्त्यावर कचऱ्याचे ढीग साचून अस्वच्छ व दुर्गंधीचे साम्राज्य निर्माण झालंय. नागरिकांना होत असलेल्या या गैरसोयीची दखल घेऊन माजी नगरसेवक निखिल वारे यांनी स्वतःच्या खर्चाने कचरा संकलन मोहिमेला सुरुवात केली आहे. आज शिला विहार भागात ज्येष्ठ नागरिक सुधाकर देशपांडे यांच्या हस्ते ट्रॅक्टर समोर श्रीफळ वाढून या मोहिमेचा शुभारंभ झाला. वारे यांच्या या उपक्रमाचे परिसरातील नागरिकांनी स्वागत केलं असून या कामामुळे स्वच्छतेकडे होणाऱ्या वाटचालीचे कौतुक केलं जात आहे. shaharachi khabarbat इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.